तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही घर स्वच्छ करत असाल किंवा साफसफाई करत असाल तर हा घरगुती उपाय नक्की ट्राय करा. मी माझ्या लहानपणीपासून आईला बघत असते हा घरगुती उपाय करताना आणि लग्न झाल्यापासून मीही तेच करते. काय ना आता सगळेजण घराची साफसफाई करतात, मीही करणार आहे. त्याच्या अगोदर बघा हा घरगुती उपाय करत आहे, म्हणलं तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा म्हणजे तुम्हालाही याचा नक्कीच फायदा होईल. तर काय माहिती आहे का, ह्या घरगुती उपायांना ना एकदम पॉझिटिव्ह वाटतं सगळीकडे आणि मेन म्हणजे की याच्यामुळे जास्त म्हणजे जी झुरळं आहेत ते होत नाहीत, पाली घरामध्ये येत नाहीत, मुंग्याही होत नाहीत घरामध्ये आणि जे बारीक बारीक चिलटं आहेत ना तेही होत नाहीत आणि त्याचबरोबर मच्छरही घरामध्ये येत नाहीत. मग त्याच्यामुळे हा घरगुती उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. त्याला पैसे खर्च करायची गरज नाही, घरच्या साहित्यापासूनच हा आपण घरगुती उपाय करणार आहे. मग त्याच्यासाठी ना तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. झोप येईल पिलो?
नको.
झोपायचं?
नको.
झोप के बाबू?
नको.
झोपायचं बाबू ना?
नको.
नको. जर तुम्ही हा घरगुती उपाय केला, घरामध्ये स्मेल पण खूप छान येते आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी वाटते. एकदा नक्की ट्राय करा, कारण मी साफसफाई करताना नेहमी हा घरगुती उपाय करत असते आणि मला खरंच खूप फ्रेश वाटतं. तुम्हाला फ्रेशनरसुद्धा आणायची गरज नाही, एवढी छान स्मेल पण येते. चला वेळ न वाया घालवता घरगुती उपाय कोणता ते सांगणार आहे. त्याच्या अगोदर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तेही तुम्ही विचारू शकता. चला घरगुती उपायाला सुरुवात करूया, कारण आज मला साफसफाईही करायची आणि आता घरगुती उपाय करण्यासाठी इथे ना मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, कारण सगळ्या रूमसाठी हवं याच्यासाठी. आता तुम्हाला किती रूमसाठी बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. तर आता हे पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि इथे ना मी गॅस मोठाच ठेवलेला आहे. आता पाणी गरम झालं ना त्याच्यामध्ये सहा लवंग टाकत आहे. लवंगामुळे काय होतं माहिती आहे का, मुंग्या होत नाहीत, बारके बारके जे चिलटे आहेत ते घरात येत नाहीत आणि स्मेल पण छान येतो, त्याच्यामुळे लवंग टाकलेले आहे. आता लवंग टाकले की लगेच दोन मोठे चमचे ते मीठ टाकत आहे. मीठ थोडंसं जास्तच घेतलं. पहिले लोकं म्हणायचे बघा की मिठाने पॉझिटिव्ह वाईब येते, ते बरोबरच आहे. मिठाने पॉझिटिव्ह वाईब येते, स्मेल येत नाही, त्याचबरोबर मुंग्या, झुरळ, किडे काहीच होत नाहीत, त्याच्यामुळे मीठ खूप उपयोगी आहे. आता हे मीठ टाकल्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं टाकणार आहेत आपण कापूर. येथे ना मी सहा कापूर घेतलेला आहे एकदम बारीक करून आणि हे टाकून घ्यायचं आहे. कापराने स्मेल खूप छान येते घरात, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आणि त्याचबरोबर जे पाली वगैरे आहेत ना ते घरामध्ये येत नाहीत ह्याच्या वासाने.
तर आता हे सर्व व्यवस्थित तीन ते चार मिनिट उकळून घ्यायचे, म्हणजे ते एकदम एकजीव व्हावं, त्याच्यामध्ये छान कलर उतरावा लवंगाचा, म्हणजे हे छान काम करेल. आता इथे तुम्ही बघू शकता की मी मीडियम गॅसवरती छान हे उकळून घेतलेलं आहे तीन ते चार मिनिट. आणि हा घरगुती उपाय खरंच काम करतो, कारण मी जेव्हा जेव्हा साफसफाई करते तेव्हा तेव्हा हे करत असते, त्याच्यामुळे घर एकदम स्वच्छ, किडे मुंग्या होत नाहीत आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब येते. आता हे छान उकळल्यानंतर ना आपण काय करायचं माहिती आहे का, बंद करायचे आणि हे थंड करून घ्यायचे. आता तुम्ही न थंड करताच हे जर मारलं तर हाताला पोळूही शकतं आणि व्यवस्थित होणार नाही. त्याच्यासाठी एक बॉटलमध्ये आपण थंड झाल्यानंतर ओतून घ्यायचे. ह्याचा मी स्प्रे मारत असते आणि तुमच्याकडे स्प्रे नसेल तर तुम्ही ना पुसून घेतलं तरी चालते, पण भिंती पुसता येणार नाही, त्याच्यासाठी स्प्रे लागणारच आहे. आता इथे मी एका बॉटलमध्ये काढून घेते आणि जेव्हा जेव्हा आपण साफसफाई करतो तेव्हा तेव्हा व्यवस्थित मारायचं. जिथं जिथं कोपरा किंवा जिथं जिथं झुरळं होतात, जिथं जिथं पाली येतात तिथं सगळीकडे मारून घ्यायचं आणि पूर्ण भिंतीवर मारलं तरीही चालतं. तर इथे तुम्ही बघू शकता की मी साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे आणि हा घरगुती उपायही केलेला आहे. त्याच्यामुळे ना माझ्या घरात जास्त झुरळं होत नाहीत, ना चिलटे येतात, ना पाली येतात, ना जास्त मच्छर येतात. तुम्ही एकदा करून बघा, बघा मग याचा खरंच उपयोग होतो का, तुम्हाला हेल्प होते का, हे कमेंट करा. आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. चला इथे सेंड करते.